नमस्कार महाराष्ट्र. पारनेर तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. पारनेर तालुक्यातील जवळे गावात धर्मनाथ बीज मोठ्या उत्साहात साजरी. पारनेर तालुक्यातील जवळे गावातील ग्रामदैवत श्री धर्मनाथ महाराज बीजेस प्रारंभ सुरू झाला आहे. पारनेर तालुका वाहतूक संघटनेचे अध्यक्ष श्री विनायक शेठ नामदेव सालके पाटील यांचा बैलगाडा 11.50 मिलीमध्ये भारी बसली आहे. सालके पाटील बैलगाडा संघटना जवळा या घाटामध्ये झेंड्या आणि नाग्या यांचा थरार बैलगाडा प्रेमींना पाहण्यास मिळाला. सकाळी धर्मनाथ मूर्तीचे अभिषेक करून जवळे गावातील सोमवंशी जागीरदार या कुटुंबाच्या हस्ते पूजा करून प्रारंभ झाला आहे. हा बैलगाड बांधण्यासाठी पारनेरचे नवनिर्वाचित आमदार माननीय श्री काशीनाथ दातेसर यांच्या माध्यमातून बैलगाडा घाट बांधण्यासाठी त्यांनी निधी उपलब्ध करून दिला व घाटाचे बांधकाम पूर्ण केले. अहिल्यानगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार निलेशजी लंके साहेबांनी बैलगाडा घाट आळे बांधण्यासाठी निधी दिला व आळेचे काम पूर्ण केले. नवनिर्वाचित आमदार व लोकप्रिय खासदार यांनी निधी दिल्याबद्दल यात्रा कमिटी व जवळे ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले. भव्य बैलगाडा शर्यतीसाठी प्रथम क्रमांकास 1,00,001 रुपयाचे व द्वितीय क्रमांकास 71,000 रुपयांचे आणि तृतीय क्रमांक 51,000 बक्षिसे हे ठेवण्यात आली होती. संध्याकाळी 9 वाजता मंगला बनसोडे सह नितीन बनसोडे करवडीकर यांचा लोकनाट्य तमाशा संपन्न झाला. कुस्त्यांच्या जंगी आखाडा दुपारी 1 ते 6 वाजता होणार आहे. या कुस्त्यांचे जंगी आखाड्यासाठी 10 रुपये पासून ते 1101 रुपयाचे इनाम ठेवण्यात आले आहे. या सोहळ्याची सांगता जंगी कुस्त्याच्या आखाड्याने झाली आहे. N मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आवेश काळे, अहिल्यानगर.
बघू, लगेच काय शब्द देत नाही. तुमच्याकडे जेवढं झालंय बरं, स्टेज पण जाऊ द्या, बाकी बोलत नाही. आहे वेळेला काहीतरी होत. हो, तेव्हा ठिकाणी करण्याचा 100% प्रयत्न करू आणि सगळ्या गोष्टी आपण केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे, अजितदादा अर्थमंत्री मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या काळातच खरं म्हणजे या गाड्याच्या बाबतीमध्ये जो कोर्टाचा निर्णय फिरण्यासाठी जी त्यांची मदत झाली सरकार म्हणून, त्याच्यामुळे त्यांचंही या ठिकाणी मनापासून आभार मानतो. त्यांच्याच माध्यमातून या उद्याच्या काळामध्ये जे जे काही काम करायचे ते निश्चितपणे आपण करणार आहोत. फक्त तुमची साथ महत्वाची आहे, तुमची मोलाची साथ आहे. उद्या भविष्यामध्ये.